श्रद्धांजली वाहिल्याशिवाय माझ्याही आत्म्याला समाधान मिळालं नसतं. वीर वळखावा रणांगणी, साधू ओळखावा मरणी. ज्याच्या अंत्यदर्शनाला हजारो लोक येतात तो महान व्यक्ती असतो, तो महान व्यक्ती असतो, ते जिजा आहे. एकदा यक्षाने विचारलं पांडवांना, भीम अर्जुन नकुल सहदेवाला उत्तर आलं नाही, पण धर्मराजांनी सांगितलं माणसाच्या जीवनामध्ये अंतिम सत्य मृत्यू आहे. प्रत्येक जण जन्मणार आहे, प्रत्येक जण मरणार आहे, पण मरणाचा विचार करत असताना आपल्याला जगता येणार नाही. जिजा एक असे होते की ते मागत काहीच नव्हते, न मागता ज्याला सगळं काही मिळालं त्यांचं नाव जिजा आहे. आणि ते कुणी दिलं तर कैलासवासी आमचे लाडके दैवत मुंडे साहेबांनी जिजाला म्हणील ते दिलं. मी जिल्हाध्यक्ष होतो, माझ्यानंतर कुणाला जिल्हाध्यक्ष करायचं? साहेबाच्या मनात एक वेगळं नाव होतं, पण मी साहेबांना विनंती केली की साहेब जिजांना करा, आणि साहेबांनी जिजांना केलं. जिजा सभापती झाले, जिजा जिल्हाध्यक्ष झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, जिजा आमदारही झाले, पण जिजाच्या अंगात गर्व कधीच आला नाही. मला ते भाऊच म्हणायचे, मी त्यांना जिजाच म्हणायचो. इतकं आमच्यामध्ये मैत्रीचं वातावरण होतं. आणि म्हणून जिजा तुम्ही अमर आहात, जिजा तुम्ही खूप काही मागे सोडून गेलात. माणसाचा जन्म येतो पण माणसाची आठवण राहण्यासाठी चांगलं काम मागे सोडून जावं लागतं, चांगलं करतो तो सोडून जावं लागतं, तेव्हा ती आठवण अमर राहते. आणि म्हणून जिजाच्या आत्म्याला शांती लाभो, त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. भगवान सेनेच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या वतीनं मी जिजाच्या आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना करतो आणि त्यांच्या कुटुंबालाही या ठिकाणी सुख संपत्ती आनंद मिळो, या दुःखातून सावरो एवढीच विनंती. धन्यवाद.